रोटरी क्लब रॉयलच्या अध्यक्षपदी मेधा कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. मावळत्या अध्यक्ष आरती देशपांडे यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी निलिमा यादव यांची निवड करण्यात आली. हॉटेल क्लार्क्स इन येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल नितीन ढमाले, सहाय्यक प्रांतपाल संजीव कारंजकर, उदय कुलकर्णी माजी अध्यक्ष आदी मान्यवरांच्या बरोबरच पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष मेधा कुलकर्णी यांनी आगामी काळात पर्यावरण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, गोसेवा आदी विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी रोटरी क्लब ऑफ पुणे रॉयलची प्रेसिडेंट रोटरियन मेधा कुलकर्णी. यावर्षी आमचा आत्ता पदग्रहण समारंभ 2 जुलै रोजी पार पडला हॉटेल क्लर्क्स इन इथे. त्यानिमित्ताने DGE Nitin Dhamale आले होते, AG Sanjeev Karanjkar हजर होते आणि डिस्ट्रिक्टचे अजूनही बरेच पदाधिकारी हजर होते. आम्ही यावर्षी एन्व्हायरमेंटचे प्रोजेक्ट करण्यात जास्ती पुढाकार घेणार आहोत आणि आम्ही गोदान पण करणार आहोत आणि देशी झाडं लावण्याचा आमचा विचार आहे. अशा तऱ्हेने आम्ही हे वर्ष हसत खेळत पार पाडणार आहोत. धन्यवाद.